मराठा
संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या 29 ऑगस्टच्या मुंबई वारीनिमित्त आडगाव व करंजाळा या दोन गावात चावडी बैठक घेण्यात आल्या. या प्रसंगी मोठ्या संख्येने मराठा सेवक व समाजबांधव उपस्थित होते.
मराठा समाज हा कष्टकरी, मराठा समाजानं मातीवर प्रेम केलं म्हणून आपण जगतो आहोत. आत्ता आत्ता जोपर्यंत या समाजापाशी होतं. महाराष्ट्राचा एखादा मंत्री मोठा, मंत्री मोठा का मुख्यमंत्री मोठा?
मुख्यमंत्री.
कोण मोठा? मोठ्यानं सांगा.
कुठंतरी ह्या गोष्टी घडायला नको. बऱ्याच ठिकाणी आता तुमचं गाव सदन आहे, चांगलं आहे, वैचारिक पातळी चांगली आहे, लोक समजदार आहेत, पण बऱ्याच गावामध्ये असे प्रकार घडतात की
आपण इथं जमले, आम्ही आलो म्हणून जमले आहेत भाऊ. आपण इथं सगळं कशासाठी जमलो? फक्त मनोजदादा जरांगे पाटील या
प्रसंग तारा तो हनुन पारा आणि दुखाई गाडा रे.
द्या पिकअप मध्ये डिझेल टाका, ही आपली ताकद आहे. त्या सर्व बांधवांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवू द्या. सगळ्यात महत्वाची गोष्ट, मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण. मित्रांनो,
मित्रांनो, आपल्याला सांगितलं जातं.
असंच बैठक झाल्याच्या नंतर आम्ही असं ठरवलं की जे की आपल्याला 29 तारखेला जायचं आहे, तर ज्यांनी ज्या त्या पद्धतीनं
संघर्षानं लढायचा हे आपण ठरवायचं. म्हणून आपल्याला मुंबईला जाते. मुंबईला जायचं का आपल्याला शोक नाही. जवळपास आपल्या सर्वच बांधवांनी मुंबई पाहिलेली आहे, तरुण मुलांनी सुद्धा मुंबई पाहिली. आपल्याला मुंबईला काय नुसतं फिरायला जायचं नाही, मजा करायला जायचं नाही, तर आपल्या न्याय
हे असंच आपण सातत्यपूर्ण ठेवू, एवढं बोलून हा कार्यक्रम इथे संपला. असं जय हिंद.
माझ्या वतीने मी आडगाव येथील रहिवासी असून मी 11,000 रुपये देत आहे.
नाव सांगा.
दिलीप ज्ञानोबाराव चव्हाण.
करतात. म्हणजे एक आपण सरळ म्हणतो की वाटा दिसत होतं, पण कुठल्या रस्त्यानं जायचंय हे आमच्या लक्षात येत नव्हतं आणि ती वाट तुम्ही आम्हाला दाखवून दिली. आता तर तानाजी भोसले सरांनी जे सांगितलं, कोणी दानशूर व्यक्ती असतात की जे काही देऊ शकतात असे. तर आता आता मी आता बोलतोय, बोलत बोलत जे ज्यांना कोणाला काही द्यायचं, सरांनी जसं म्हणलं कुणाकडे टेम्पो असेल, टाटा छोटा ते जे काही असेल ते ज्यांच्याकडे असेल ते देऊ शकत असतात किंवा कुणी त्याच्यामध्ये डिझेल टाकू शकत असेल. असं जे कोणी येत असेल त्यांनी आता नाव सुचवावं. आपण त्यांच्या सर्वांसमोर त्याचं नाव घेऊन आपण त्या वहीमध्ये आपण लिहून घेऊ. जे जे ज्यांच्या.